नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात आज फार मोठा टर्न घेतला. पहिल्या दिवसापासून, म्हणजे हत्या झाल्यानंतर पहिल्या दिवसापासून की ही मागणी होत होती की याचा खरा मास्टरमाइंड हा वाल्मिक कराड आहे आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे दोघेजण खास मित्र आहेत, राजकारणात सतत एकत्रित असतात. या पद्धतीचे मांडणी ही पहिल्या दिवसापासून होते होत होती. काय विरोधक, काय पक्षाची माणसं किंवा जनता असेल, आक्रोश मोर्चे बीडमध्ये निघाले, परभणीला निघाले, जालनाला निघाले, <clears throat> धाराशिवला निघाला, पुण्याला निघाला, अनेक ठिकाणी आक्रोश मोर्चे निघाले आणि वाल्मिक कराडांच्या भोवती हे केंद्रीकरण झालं आणि त्यांच्यावरती तीनशे दोन आणि मकोका लावण्यात यावा अशा पद्धतीची मागणी करण्यात आली. काल ज्या शेवटी कंटाळून संतोष देशमुख यांच्या कुटुंबानं आत्महत्येचा प्रयत्न, म्हणजे धनंजय देशमुखांनी आत्महत्येचा प्रयत्न करायचा प्रयत्न झाल्यानंतर मात्र सगळी गोष्टी ह्या बदलल्या. अर्थात आज हा कोर्टानं असा निर्णय दिला. महत्त्वाची गोष्ट सांगतो की वाल्मिक कराडना तीनशे दोन अंतर्गत मकोका लावलेला आहे. खंडणी प्रकरणात देखील चौकशी सुरूच आहे. C I D at a time त्यांनी चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी दिली आणि तीनशे दोनचा निर्णय, आणि एस त्यामुळं आता सी I डीकडून एस आय टीकडे त्यांचं हस्तांतर होणार आहे. अर्थात उद्या केज कोर्टात केज कोर्टात त्यांना हजर केलं जाईल आणि एस आय टी त्यांची कोठडी मागेल. मकोका असल्यामुळं त्यांना कोठडी मिळण्याची शक्यता जास्त आहे. असं बोललं जातं की अश्विनी देशमुख मयत संतोष देशमुख यांच्या सौभाग्यवती यांची साक्ष, यांची मांडणी फार महत्त्वाची ठरली. त्यांनी स्पष्टपणे असं सांगितलं होतं की विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड या दोघांनी संतोष देशमुख सरपंचांना जीवे मारण्याची धमकी दिली होती आणि त्याच्या ते प्रेशर खाली होते काही दिवस.
हा पुरावा वाल्मिक कराड यांना मकोका खाली आणि तीनशे दोन खाली गुंतवण्यात कारणीभूत ठरला असं बोललं जातं. अर्थात वाल्मिक कराडांच्या साथीदारांनी परळी बंदची हाक दिली आणि संपूर्ण आज परळी बंद आहे. वाल्मिक कराडांच्या आई आज पोलीस स्टेशनच्या दारात उपोषणाला बसलेल्या आहेत आणि माझा मुलगा, अर्थात कोणत्याही आईला असं वाटणं शक्यच आहे की निरपराध आहे आणि त्याला मुद्दाम जाणीवपूर्वक राजकारणासाठी अडकलं जातं, अशा पद्धतीची त्यांची मांडणी आहे. <clears throat> Valmik कराडांची कोठडी संपल्यानंतर आज त्यांना कोर्टात हजर केलं होतं. चौदा दिवसांची कोठडी संपली. त्याच वेळा त्यांना न्यायालयीन कोठडी आणि शिक्षा म्हणून थोडक्यात मकोका लावला. माफ करा, थोडंसं सर्दी झालेली आहे त्यामुळं <clears throat> थोडक्यात बोलतोय. आणि मग मकोका लावला आणि या मकोका अंतर्गत, अर्थात मकोका म्हणजे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा एकोणीसशे नव्याण्णव, M C O C A, त्यालाच मोका असं मराठीत आपण म्हणतो. हे केव्हा लावला जातो? खंडणी मागितली, खून प्रकरणात मागितलं, अपहरण केलं, <clears throat> त्यानंतर धमक्या दिल्या मारण्याच्या, आणि एकापेक्षा दोन मा म्हणजे जास्त माणसांना, म्हणजे दोन किंवा दोनापेक्षा जास्त माणसांच्या टोळीनं जर केलं तर मोका लावता येतो. अर्थात गेल्या लगतच्या दहा वर्षामध्ये या टोळीतल्या एका जरी माणसानं या पद्धतीचे दोन गुन्हे जर केलेले असले तर टोळीला मोका हा निश्चितपणे लागतो. अर्थात त्यासाठी आय जी स्तरावरचा एक पोलीस अधिकारी त्याची परवानगीही घ्यावी लागते. आणि नंतर मकोका खाली, ज्याला आपण मोका म्हणतो, आरोपीला विशेष न्यायालयापुढं जामीन आणि पुढची सगळी कारवाई त्यांची होते. अर्थात मोकाखाली त्यांचा एकदा अटक झाली तर त्यांना जामीन मिळणं फार अतिशय अडचणीत होतं, किंबहुना मिळत नाही. या आरोपाखाली नेमके कोणते कोणते म्हणजे शिक्षा दिल्या जातात? शिक्षाच्या बाबतीत असं सांगितलं जातं की पाच लाखाचा मिनिमम दंड, पाच वर्ष शिक्षा आणि ते जन्मठेपेपर्यंत शिक्षा होऊ शकते. काही दुर्मिळ प्रसंगात फाशीही दिली जाऊ शकते. अर्थात सुनावणीच्या वेळी विरोधी पक्षांच्या म्हणजे बचाव पक्षाच्या वकिलांची मांडणी ही महत्त्वाची ठरते, हे लक्षात ठेवा. या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकी आज राजकीय परिस्थिती काय होती बीड जिल्ह्यातली आणि एकूण महाराष्ट्रातली? अनेक लोकांनी आपल्या या आजच्या या घटनेवर आपलं मत मांडलेलं आहे. उद्या त्यांना कोर्टासमोर हजर करणार, विशेष न्यायालयासमोर हजर करतील. एस आय टीकडे त्यांचं सी आय डीकडून हस्तांतर होईल आणि मोका प्रक्रिया सुरुवात होईल. या सगळ्या घडणाऱ्या घटनेवरती जशा पद्धतीनं लोकांनी, विरोधी पक्षांनी, जनतेतला आक्रोश, सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमाने असतील किंवा छत्रपती संभाजीराजे असतील, अशा अनेकांनी मांडणी आणि मागणी केली होती, त्याला अनुसरून त्यांच्यावर तीनशे दोनचा आरोप ठेवून चर्चा सुरू होणार आहे आणि त्याच अंतर्गत त्यांना आज मकोका लागला आहे. अनेक लोकांच्या आज या बाबतीतल्या प्रतिक्रिया, पण थोड्या लोकांच्या प्रतिक्रिया बघूया. संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने, म्हणजे ज्या अमानवी पद्धतीने हत्या केली ती त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रातून आक्रोश आहे. त्यांचे भाऊ यांनी सांगितलं की या हत्येतील सर्वांना सर्वांना अटक केली पाहिजे, त्यांना मदत करणाऱ्यांना सुद्धा अटक केली पाहिजे आणि या सगळ्यांच्यावरती मकोका आणि तीनशे दोनची कारवाई झाली पाहिजे. अंजलीताई दमानिया यांनी अत्यंत सुंदर अशी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, बरं वाटलं हे कोर्टाचं जे स्टेटमेंट होतं की त्यांना मोका लावलेला आहे, हे ऐकून फार छान वाटलं. आता गाडी रुळावर येईल चौकशीची आणि तपासाला सुद्धा गती मिळेल. पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस साहेब आष्टीचे पा तर त्यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया अत्यंत मार्मिक पद्धतीने दिली. पहिल्यापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सांगत होते, कुणालाही यात सोडणार नाही, सगळ्यांच्यावरती कडक कारवाई होईल आणि त्या पद्धतीने ही कारवाई झालेली आहे असं सुरेश धस साहेब म्हणाले. पण वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे, आका आणि आकाचा आका हे एखाद्या वृक्षाचं सोटमूळ आहे आणि त्याची उपमुळं असतात का नाही, असे त्यांचे अनेक कार्यकर्ते या जिल्ह्यात आणि या तालुक्यात आहेत. त्यासहित सगळ्यांच्यावरती कारवाई जर झाली तर आणखी चांगलं होईल. मग त्यातून राख माफिया बाहेर पडतील, वाळू माफिया बाहेर पडतील, मारहाण करणारे बाहेर पडतील, बेकायदेशीर जमिनीचे व्यवहार करणारे बाहेर पडतील आणि ही सगळी प्रकरणं बाहेर पडून या यांच्यावरती जर कारवाई झाली तर बीड जिल्ह्याचं राजकारण नव्हे तर समाजकारण सुधारेल, त्याच्यात परळी पूर्णपणे बदलेल अशा पद्धतीचे त्यांनी मांडणी केली. आज यां बऱ्याच जणांच्या या दहशतीमुळं परळी सोडून जाणाऱ्यांची संख्या वाढलेली होती, ही सुद्धा आता संपेल असं ते म्हणतायत. त्यांना ज्यावेळा पत्रकारांनी विचारलं मराठा वर्सेस वंजारी असा हा संघर्ष आहे का, त्यावेळेला ते म्हटले कशाला विनाकारण नको त्या गोष्टीला तुम्ही हे घालता. त्या संतोष देशमुख कुठल्या समाजाचा आहे हे महत्त्वाचं नाही, त्यांना ज्या पद्धतीनं अमानवी पद्धतीने निर्घृणपणे त्यांची हत्या झाली ते आम्हाला अजिबात आवडलेलं नाही आणि त्यामुळे मी ठामपणे याच्या बाजूने आहोत, देशमुख कुटुंबियाच्या बाजूने आहोत. त्यांनी असं सांगितलं, देशमुख कुटुंबियांच्या या जन आक्रोश मोर्चा त्यांच्या बाजूनं जे निघतात, मग ते बीडमध्ये असेल, जालनामध्ये असेल, परभणीमध्ये असेल, त्यानंतर पुण्यामध्ये असेल, धाराशिवला असेल किंवा सरपंचांचा ह्याच्यात आझाद मैदान झाला, ह्या सगळ्यांच्यामध्ये ह्या सगळ्या लोकांनी अगदीच एक चार पाच टक्के दहा टक्केच्या आत माणसं वंजारी समाजानं त्यांना पाठिंबा दिला असेल, नाहीतर नव्वद टक्के वंजारी समाज, ओबीसी समाज, सगळे समाज हे सरपंच <clears throat> Deshmukh यांच्या हत्येच्या विरोधात आणि देशमुख कुटुंबियांच्या बाजूनं होते. म्हणून जरांगे पाटलांच्या विषयी त्यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितले, माझी तुलना जरांगे पाटलांशी करू नका, तो फार मोठा माणूस आहे. मी एका छोट्या तालुक्याचा एक साधा आमदार आहे. मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागं केवळ मराठा समाज आहे असं नाही, अर्थात ते आंदोलन करतायत मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी, पण त्यांच्या पाठीमागं सगळे समाज आहेत. अतिशय सरळ साधा माणूस आहे. अहो कोट्यावधीच्या सभा त्यांच्या होत्यात, माझी तुलना त्यांच्याबरोबर कशाला करता? संतोष देशमुखांना ज्या अमानवी पद्धतीनं त्यांची हत्या झाली, या हत्येच्या विरोधात आम्ही आणि ते एकत्रित आहोत, एवढाच एक संयोग आहे असं म्हणावं लागेल.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आजच्या या निर्णयानं मकोका लागल्यानं धनंजय मुंडे साहेबांचे धाबे दणाणले असं म्हटलं जातं. यात कितपत तथ्य आहे मित्रांनो? हे सत्य आहे काही अंशी. अगदीच सांगायचं झालं तर अंजलीताई दमाने यांनी सांगितले की त्यांचे उद्योग एकत्रित आहेत, व्यवसाय एक आहेत, सात बारावरती दोघांचे आहेत, ते त्यांच्यासाठी पॉवर ऑफ अटर्नी देतात. म्हणजे उद्योग आणि व्यवसाय त्यांचे एकत्रित आहेत. पंकजा मुंडेताई त्यांना म्हणतात की त्यांच्याशिवाय म्हणजे सॉरी सॉरी वाल्मिक कराड शिवाय धनंजय मुंडेचं पानही हलत नाही, असे त्यांच्यावर आरोप होतात की पालकमंत्रीपद आणि कृषी मंत्र मंत्रीपद हे वाल्मिक कराडना चालवायला दिलं होतं. त्यामुळं या कुठल्या तरी प्रकरणामध्ये त्यांचं नाव पुन्हा येण्याची शक्यता आहे. शिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या खंडणी प्रकरणात त्यांचं हे आहे त्याही खंडणी प्रकरणामध्ये कदाचित त्यांचं नाव येण्याची शक्यता आहे. आणि वाल्मिक कराड साहेबांनी जर त्यांचं नाव घेतलं तर बाकी धनंजय मुंडे साहेब हे अडचणीत, कारण त्यांचे उद्योग, व्यवसाय, राजकारण सगळं एकत्रित आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्यांच्यावरती अनेक गुन्हे असून सुद्धा परळी तालुका लाडकी बहीण योजनेचे त्यांनी त्यांना अध्यक्ष केलेलं आहे. म्हणजे किती त्यांच्यावरती त्यांचा विश्वास आहे आणि त्यांच्याशिवाय त्यांचं पान हलत नाही, कितपत सत्य काय आहे हे बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काल बाहेर पडलं, अर्थात ते जुनं प्रकरण आहे, पण त्याचे व्हिडिओ क्लिप्स आणि आरोप हे काल परवा झालेले आहेत की हार्वेस्टर प्रकरणामध्ये सुमारे एकशे चाळीस शेतकऱ्यांच्याकडून प्रत्येकी आठ ते नऊ लाख रुपये वाल्मिक कराडनी धनंजय मुंडेंच्याकडून काम करून देतो म्हणून हार्वेस्टर मशीनसाठी चाळीस टक्के सबसिडी महाराष्ट्र गव्हर्नमेंट देणार होतं. कृषी मंत्री धनंजय मुंडे असताना धनंजय मुंडे साहेबांच्याकडून हे तुम्हाला करून देतो काम, म्हणून तुम्ही प्रत्येकाने आठ ते नऊ लाख रुपये द्या. अकरा कोटीहून जास्त रक्कम रोख स्वरूपात ज्या हॉटेलमध्ये घेतली त्या हॉटेलमधलं व्हिडिओ चित्रण, फोटो वगैरे आम्ही हे सगळ्या महाराष्ट्रातील जनतेसाठी खुलं झालं.
त्याच्यामध्ये ते दिसतात. याच्यामध्ये ज्या वेळेला ते पैसे प आपलं काम होत नाही बघितल्यानंतर पैसे परत मागण्यासाठी ज्यावेळेला धनंजय मुंडेंच्याकडे ही माणसं गेली, वाल्मिक कराडकडे ज्यावेळेला गेली त्यावेळेला त्यांनी त्यांना मारून हाकलायचा प्रयत्न, कुठले पैसे म्हणून वाल हाकलायचा प्रयत्न केला. ज्यावेळेला ती धनंजय मुंडेंच्याकडे गेली त्यावेळेला त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं वाल्मिक कराडना भेटा. म्हणजे आधी पण त्यांनी सांगितलं तर तुमचं काम होईल, वाल्मिक कराडना भेटा, त्यानंतरच त्यांनी पैसे गोळा केलेले होते. म्हणजे या प्रकरणात सुद्धा संबंध त्यांचा धनंजय मुंडे साहेबांचा येतो आणि ते या व्हिडिओ चित्रणात दिसतात, त्यामुळं त्यांचंही धाबं दणाणलं असलं तर आश्चर्य वाटायला नको. मी आणखी एक थोडक्यात एक शेवटची गोष्ट सांगतो. बीड जिल्ह्याच्या राजकारणाला आणि राष्ट्रवादीच्या राजकारणाला यामुळं कलाटणी मिळणार. जर धनंजय मुंडेंच्यावरती कारवाई झाली तर राष्ट्रवादीचं राजकारण बिघडणार आणि राजकारणामध्ये हे सगळे जे आरोप झालेले आहेत ते सगळे आरोप पुन्हा, म्हणजे एकतर सत्तर हजार कोटीचा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दा दादांच्यावर केला होता आणि आता तर हे सगळे सर्वसामान्य माणसांना, शेतकऱ्यांना फसवलेलं ह्या गुंडगिरीच्या बातम्या वगैरे हे सगळं त्या दादांना चिकटणार. त्यामुळं एन सी पीचं राजकारण हे निश्चितपणे अडचणीत येणार. आणि दुसरी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो, ज्या ज्या प्रकरणामध्ये म्हणजे थर्मल औष्णिक विद्युत केंद्राची जी राख मोफतपणे उचलली जाते होतं त्याच्यातून जे बीड जिल्ह्याचं राजकारण जे बिघडलं होतं त्यालाही चाप बसणार. वाळू तस्करी जी केलेली होती, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वाळू म्हणजे उचलणं बंद आहे, पण ते बीड जिल्ह्याला अपवाद आहे. यामध्ये सुद्धा वाळूचे जे गैरव्यवहार आहेत ते सगळे थांबतील. गायरान जमिनी असतील, देवस्थानच्या जमिनी असतील किंवा वक्फ बोर्डाच्या जमिनी असतील, या जमिनीचे जे बेकायदेशीर व्यवहार होतात हे सुद्धा सगळे थांबतील. आणि या सगळ्यातून जर धनंजय मुंडे साहेबांच्यावरती आत्ता तर दबाव भरपूर भरपूर आहे, जर त्यांच्यावरती कारवाई झाली तर एकूण बीड जिल्ह्याचं राजकारण हे पूर्णतया बदलेल. पंकजाताईंना सुद्धा याचा थोडा बहुत त्रास झाला तर होईल. धनंजय मुंडेंच्या सारखा एक अत्यंत धाडसी आणि काही करायला पाठीमाग पुढं न बघणारा असा हा माणूस जर राजकारणातून बीडच्या जर बाजूला झाला तर समाजकारण बऱ्यापैकी सुधरेल असं सगळेजण म्हणतात.
बघूया आता, घोडा मैदान काय फार लांब नाही, लवकरच आपल्याला या सगळ्या गोष्टींचा उहापोह होईल. पण धनंजय मुंडे साहेबांना जर मंत्रिमंडळातून बाहेर ठेवलं काही दिवसासाठी तरीसुद्धा या प्रकरणानं आणि वाल्मिक कराडना लागलेल्या मकोकामुळं बीड जिल्ह्याचं राजकारण निश्चितपणे कलाटणी देणारं ठरेल. धन्यवाद. माझी ही पोस्ट आपल्याला कशी वाटली ते आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.